म्हणजे जिगीषा अष्टविनायक स्वतःची एक स्वतंत्र निर्मिती करतच असतं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय, वेगवेगळा आशय, वेगवेगळे लेखक, वेगवेगळ्या पिढ्यांच्या प्रेक्षकांसाठीचं पण एक त्याच्यामध्ये विचार असतो. हे नाटक आम्ही निर्मिती नाही केली याची, पण ज्याला आपण असं म्हणू की इन्फ्रास्ट्रक्चर आणि पुढाकार घेऊन सपोर्ट सिस्टीममध्ये आम्ही आत्ता आलो. हे सगळं त्या फ्लेमिंगो थिएटर्सची निर्मिती आहे, ज्याच्यामध्ये सुजय जाधव आणि विनायक कोळवणकर या दोन लेखक दिग्दर्शकांनी आणि त्यांच्याबरोबरच्या प्रोसेसमधल्या असलेल्या नटांनी आणि बँड जे आहेत, म्हणजे संगीतकार सं संगीतकार किंवा वाद्यवृंद जो आहे त्यांनी ते केलेलं आहे. आणि त्याच्याविषयी ऐकून होतो खूप, आपण एक वेगळा विषय आहे, वेगळी मांडणी आहे आणि ते वेगळं काय आहे हे बघितल्यानंतर कळतंसुद्धा आपल्याला. त्यामुळे त्याला मला असं वाटलं की मला गरज वाटली की मी जर सिनियर एका आधीच्या पिढीचा रंगकर्मी असेल तर माझ्यानंतरचे एक लेखक दिग्दर्शक काहीतरी वेगळ्या पद्धतीचा फॉर्म म्युझिकल स्वरूपात, तोही हेवी कंटेंट, उत्तम कंटेंट, त्याच्यामध्ये कुठेही फक्त छाछूगिरी नाही, इव्हेंटमधले डान्स गाणी नाहीत, तर त्याच्यामध्ये आशय आहे, जगण्याचा आशय आहे आणि तो मुलगा शिकलेला आहे. विनायक त्या भागात राहतो, त्याला त्या परिस्थितीचा आणि आजूबाजूच्या सगळ्या स्थितीचं त्याचं आकलन जेवढं चांगलं आहे तेवढंच त्यांनी नाट्यशास्त्र शिकलं आहे. तो पुण्याच्या ललित कला केंद्राचा विद्यार्थी आहे आणि त्यांनी ते जगणं आणि नाट्यशास्त्राचं प्रशिक्षण याचं एक कॉम्बिनेशन करून एक कलाकृती निर्माण केली. त्याच्यासाठी वेळ दिला आहे, रिसर्च केला आहे, शोधलं आहे, खूप झटला आहे, स्वतःच्या आवाक्याबाहेर जाऊन अर्थकारण सांभाळून त्यांनी खर्च केला आहे आणि ते उभं केलं आहे आणि ते इतकं उत्तम झालं आहे कारण ते अर्क आलं आहे. जेव्हा मोठी प्रोसेस असते ना, कुठेतरी फक्त काहीतरी प्रपोजल नाही आहे, हे एक प्रपोजलवालं नाटक नाही आहे, त्याचं जगणंच त्यांनी नाटकाच्या स्वरूपात मांडलं आहे आणि ते खूप छान आहे. त्याला आजच्या पिढीची भाषा आहे, आजच्या पिढीचं त्याला रंगावकाश आहे, एक डिझायनिंग आहे, त्याच्यामध्ये त्याचा नाटकीय थिएट्रिकल विचार आहे. हे सगळं असल्यामुळे मला असं वाटलं की जिगीषा आणि अष्टविनायक या दोन्ही संस्थांनी त्याला सपोर्ट केला पाहिजे. अंकुश चौधरी हा स्वतः अभिनेता आहे, तो प्रचंड बिझी म्हणून काम करतो, पण जेव्हा त्याला वाटलं की अरे हे माझ्या जगण्याशी संबंधित आहे, माझ्या भागाशी संबंधित आहे, माझ्या सगळ्या आयुष्याच्या एका तुकड्याशी याचं काहीतरी नातं आहे, तेव्हा तो सुद्धा सपोर्ट सिस्टम म्हणून उभा राहिला आणि प्रेझेंटर झाला. जिगीषा अष्टविनायक अजून मोठं इन्फ्रास्ट्रक्चर, कारण आम्ही जर सिनियर आहोत, आम्ही इतकी वर्ष काम करतोय, माहिती आहे की एक नवीन नाटक जेव्हा येतं तेव्हा ते रुजायला काय अडचण असते, पोचायला काय अडचण असते, याच्यामधला एक दुवा म्हणून, एक पूल म्हणून आम्ही त्याच्या मदतीला उभे आहोत. आणि सुजय आणि विनायक आणि त्याची सगळी टीम यांना आम्ही पूर्णपणे सपोर्ट करणार आहोत आणि तुम्हाला आव्हान करतोय की हे नाटक जरूर बघायला या. तिन्ही पिढ्याच्या प्रेक्षकांसाठी हे नाटक आहे आणि तुम्हाला आत्ताच्या आजच्या घडीला जसं नाटक हवं होतं तसं हे नाटक आहे.